बॉलिवूडचा सगळ्यात हँडसम हिरो, he man म्हणून ओळख, अभिनयाचा बादशाह असलेले धर्मेंद्र यांनी वयाच्या 89व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. धर्मेंद्र यांची अभिनयातील इनिंग सुपरहिट असली तरी राजकारण मात्र त्यांनी 5 वर्षातच सोडून दिलं होतं. धर्मेंद्र राजकारणाला का वैतागले होते, त्यांच्या कुटुंबातील कोण कोण लोक आता राजकारणात आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अभिनयातल्या दीर्घ आणि दमदार इनिंगनंतर 2004मध्ये त्यांनी भाजपच्या माध्यमातून राजकारणात प्रवेश केला. इंडिया शायनिंग या मोहिमेमुळे ते भाजपकडे आकर्षित झाले आणि नंतर त्यांनी शत्रुघ्न सिन्हा यांच्या माध्यमातून अटल बिहारी वाजपेयी यांच्याशी संपर्क साधल्याचं सांगितलं जातं. भाजपने त्यांना राजस्थानातील बिकानेर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली होती. जवळपास 60,000 मतांनी धर्मेंद्र यांचा विजय झाला आणि खासदार म्हणून ते संसदेत गेले. 2004 ते 2009 एवढी 5 वर्षे ते खासदार म्हणून कार्यरत होते. धर्मेंद्र यांनी खासदार म्हणून काही स्थानिक विकास प्रकल्पांना हातभार लावला, पण नंतर संसदेतील अनुपस्थिती, मतदारसंघाचे प्रश्न न मांडणे यामुळे ते टीकेचे धनी झाले. त्यानंतर त्यांनी राजकारण सोडून देण्याचा निर्णय घेतला. आपण एक कलाकार आहोत आणि आपल्याला मनापासून राजकारण करता आलं नाही अशी कबुलीही त्यांनी दिली होती. पण त्याचबरोबर इकॉनॉमिक्स टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार काम मी करत होतो पण क्रेडिट माझ्याऐवजी इतर लोक घेत होते अशी खंत धर्मेंद्र यांनी व्यक्त केली होती. यानंतर 2009 मध्ये त्यांनी राजकारणाला कायमचा रामराम केला, पण मुलगा सनी देओलसाठी ते पुन्हा मैदानात उतरले होते. 2019मध्ये अभिनेता सनी देओलने आपला राजकीय प्रवास सुरू केला होता. भाजपच्या तिकिटावर पंजाबमधील गुरुदासपूर लोकसभा मतदारसंघातून सनी देओल खासदार झाले. त्यावेळी धर्मेंद्र यांनी सनी देओलचा प्रचारही केला होता, पण खासदार म्हणून सनीचीही कारकीर्द लक्षवेधी ठरली नाही. राजकारणात येताच सनी देओलचा अपेक्षाभंग झाला. सनी देओलच्या राजकीय कारकिर्दीने त्यांच्या चाहत्यांचाही अपेक्षाभंग झाल्याचं दिसून येतं. आपल्या खासदारकीच्या 4 वर्ष कार्यकाळात सनी देओल केवळ एकच प्रश्न लोकसभेत विचारू शकला, तर उपस्थितीही फक्त 18% होती. संसदेतील खासदारांची सरासरी उपस्थिती 89% एवढी असते. आपण इतर लोकांना सांगतो असं वागू नका, मात्र संसदेतील व्यवहार पाहून मी त्याच्यातला नाही असं मला वाटतं, म्हणून मी अभिनयाच्या क्षेत्रातच ठीक आहे, राजकारणात आता जाणार नाही असंही त्यांनी सांगून टाकलं होतं. पण धर्मेंद्र यांच्या दुसऱ्या पत्नी हेमा मालिनी राजकीय जीवनात कमालीच्या यशस्वी ठरल्या. ड्रीम गर्ल असलेल्या अभिनेत्री राजकारणात टिकणार का अशी चर्चा करणाऱ्यांना त्यांनी आपल्या कामातून उत्तर दिलंय. हेमा मालिनी सलग तिसऱ्यांदा भाजपतर्फे खासदार झाल्या. 2014 आणि 2019 हेमा मालिनी तब्बल 3 लाख मतांच्या फरकाने लोकसभा निवडणूक जिंकल्या होत्या. मथुरेमधून सलग तिसऱ्यांदा जिंकत हेमा मालिनी यांनी लोकसभेच्या जोरावर निवडणूक जिंकता येते हे दाखवून दिलं. पण धर्मेंद्र मात्र राजकारणातील इनिंग यशस्वीपणे खेळू शकले नाही किंवा त्यांना खेळता आली नाही एवढं मात्र निश्चित आहे. एकूणच धर्मेंद्र यांचं असं जाणं आणि त्यांची राजकीय कारकीर्द याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.